विशाळगडावरील रहिवाशांना मुंबई हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. विशाळगडावरील कारवाई स्थगित करण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टानं दिलेत. भर पावसामध्ये कारवाई कशाला असा सवाल करत हायकोर्टानं पावसाळ्यातल्या कारवाईला आता स्थगिती दिलेली आहे.
हायकोर्टाने स्थगिती दिलेली आहे, कारण मी म्हणतोय तसं 10 फेब्रुवारी 2001ला परिपत्रक आमचं सरकार असताना जे काढलं तोच आज बेस आहे आणि मला खात्री आहे की हायकोर्टाने त्याकडे बघून विशाळगडावरचं अतिक्रमण काढायला स्थगिती दिलेली आहे. पावसाळा झाल्यानंतर विशाळगड स्वच्छ केला पाहिजे, अतिक्रमण दूर केलं पाहिजे आणि वर विशाळगडावर जे राहिलेले आहेत त्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना पर्यायी जागा सरकारने त्याच्या पायथ्याशी देण्याचं काम केलं पाहिजे.
कोर्टानं नेमकं काय म्हटलंय पाहतोय. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कुणाची आहे असा थेट सवाल कोर्टानं विचारला. पावसाळ्यामधील कारवाई तात्काळ थांबवा असे निर्देश सुद्धा कोर्टानं दिलेत. सप्टेंबरपर्यंत कुठलीही नवी कारवाई नको. शाहूवाडीच्या मुख्य पोलीस अधिकाऱ्यांना हजर राहण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टानं दिलेत. ऐन पावसाळ्यामध्ये हातोडा का चालवला असा सवाल सुद्धा विचारण्यात आलाय. तोडफोड सुरू असताना सरकार काय करत होतं असा सवालही सरकारला विचारण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.